तुम्ही लोक मोप म्हणता, दादा तुझ्या गावातला सरपंचने उगं कशाला तमाशा मांडायलास, तुझं तुझं मॅटर मिटवून घे. मला सांगा भावांनो, त्या लोकांना माणसाची कदर नाही आहे. आपण सरपंचाला घेऊन गेलो, आज त्यांना आपण किती किंमत देतो. आपण कोणत्याही मोठ्या माणसाला समजा कुठं आपण मिटवायला नेतोय, त्यांना किती आदर करतो त्यांचा, आपण किती इज्जत देत असतोय, त्यांचं कोणतीही गोष्ट आपण ऐकत असतोय. तर मी त्यांच्या दारात दोनदा माझे नातेवाईक घेऊन गेलोय, तर त्या लोकांनी त्यांचा अपमान केलाय, त्यांच्यासमोर माझा अपमान केलाय. लगेच शिवीगाळा करायला उभा राहतात त्या बाया वगैरे, लगे भांडायला सुरुवात करतात. मग त्यांच्यासमोर अशा चांगल्या चांगल्या माणसांना नेऊन मी माझी मान खाली करून येऊ का तिथून? हां, ते बाबा ते लोक पुन्हा गावात चर्चा होतच असते, बाबा काय बोलत होते रे त्या नेताजीची सासरवाडीतले लोक, असं बोलत होते तसं बोलत होते, विषय निघत असतात. बघा मित्रांनो, ते लोक ऐकणाऱ्यातले नाही. आज मी त्यांना नेणार आणि तिथं जर त्यांचा अपमान होत असेल किंवा त्यांच्यासमोर माझा अपमान होत असेल, मग त्यात काय उपयोग आहे? त्याच्यापेक्षा भारी मग ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मिटवणं किंवा कुठं महिला मंडळमध्ये किंवा ते आपण कोर्टात काय जे हसत खेळत जसं मिटून जाईल ना ते होऊन जाईल. आता इथं शेजारी एक कार्यक्रम आहे बरं का, तर त्या लोकांनी पण तिला फोन केला, कारण का त्यांचा विषय असा होता, ते म्हणत होते की बाबा आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तर उगं जाऊ दे, त्यांचा संसार वाचल, त्यांच्या लहान लहान लेकरं गल्लीत फिरतात किंवा कोणाला पण माया दया येतच असते. लेकरांजवळ आईबाप असले की लेकरांवरती कोण माया करत नसतं, पण ज्या वेळेस आईबाप कोण नसेल ना लेकरांजवळ, त्यावरती प्रत्येकालाच माया दया येत असते. मग त्यामुळं त्यांनी पण खूप प्रयत्न केला की बाबा सगळे एकत्र व्हावं म्हणून त्यांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पण त्यांनी बोलवलं, पर त्या लोकांनी तिला नाही पाठवलं आणि तिने पण म्हटली की मला नाही यायचं. मग मला सांगा, अशा लोकांना ज्यांना माणसाची कदरच नाही त्यांच्यासमोर मी सरपंचांना वगैरे घेऊन कसं काय जाऊ? बरं एकदा दोनदा जाऊन पण आलोय, मग तीन तीन चार चारदा तिथंच जायचं काय? कसं असतंय बघा मित्रांनो, कोणाला बळजबरी करून जा जमत नसतंय. समजा आपलं पोट भरलेलं असेल आणि आपण बळजबरीनं किती बी खातच बसलो तर आपल्या पोटाचा काहीतरी दुष्परिणाम होणार का नाही? पोटावरती काय पोटराव फुगून जाईल की. तसंच आहे बघा संसारात पण असंच आहे. मी किती जर तिला बळजबरी करत करत जर राहिलो आणि तिला बळजबरीने माझ्याजवळ आणत राहिलो तर ती ब ते काय उपयोगाचं आहे का नाही? शेवटी कसं आहे, संसार ह्यो नातं जो असतोय ना नवरा बायकोचा आयुष्यभर एकमेकांच्या सुखदुःखात साथ देण्यासाठी असतोय, एक संसार करण्यासाठी असतोय, एक नवीन पिढीला जन्म देण्यासाठी, एक म्हणजे आता ते तुम्हाला सांगायची गरज नाही. हां, मग ते मला सांगा, त्या त्या सर्व गोष्टी घडायला पण पाहिजेत का नाही? तिला मी बळजबरीनं आणणार आणि ती तेच करत बसणार, मग त्यात काय उपयोग आहे का नाही? मग त्यामुळं माझं म्हणणं कसं आहे, तिला बळजबरी करायचं नाही, तिला सरळ सरळ एवढं इलेक्शन होऊ द्या, आपण कोर्टात बोलू किंवा महिला मंडळमध्ये बोलू तिथं किंवा पोलीस ठाण्यामध्ये बोलू, तिथं का आहे तिचं म्हणणं, तिची बाजू ते ऐकू. तिनं जर अजून पण तिच्या मनात नसेलच, तर मग काय बळजबरी करणार नाही आहे. सरळ सरळ मग ती तिकडं मी इकडं असं होऊन जाणार. आणि तुम्ही म्हणताय ते दुसऱ्या लग्नाचं सावत्र आई आली की बाबा बघत नाही करत नाही, तू पण बिघडशील, तिच्याच प्रेमात पडशील, तिच्याच मा नादात राहशील, तसं काय नाही आहे बघा. माझ्या जोपर्यंत मी जिवत आहे तोपर्यंत माझ्या लेकरांना तसं कधीच नाही होणार. आज दोन महिन्यापासून त्यांची आई नाही तरी पण तुम्हाला लेकरं टवटवीत दिसतात का नाही, त्यावरूनच ओळखून जावा माझं त्यांच्यावरती किती प्रेम आहे आणि त्यांचं पण माझ्यावरती किती जीव आहे. मग त्यामुळं आमचं काय तस तसं तुम्ही समजूच नका. आणि त्या पोरीला पण जे काही मी म्हटलेलं आहे तुम्हाला की बाबा जिच्याशी मी लग्न करतोय दुसरं, तिला पण समजूतपणा आहे बरं का, खूप समजदार आहे ती पण, आणि समजदार आहे आणि तिला पण कधी कुठं हो लेकरू बाळा होणार आहे, त्यामुळं ती तर त्यांना कशाला त्रास देईल. हं? आपण तिला पहिल्यापासूनच जर व्यवस्थितपणे आपण पण तिच्याशी वागलो, कोण बिघडत नसते. प्रेमानं सगळं काही जिंकता येतं, म्हणत नाही का प्रेमानं काही जिंकता येतंय. हां, तसं भांडून करून नाही, गोड होऊन साखर सा मुंगी होऊन साखर खावी असं म्हणतात जुने लोक. तर त्या जुन्या लोकांप्रमाणे वागावं लागतंय, तसं वागणार पण. आणि लेकरांना कधीच तुम्ही विचार पण करू, लेकरं तुम्ही बघणारच आहे, माझी दुसरी बायको पण बघणारच आहे. व्हिडिओमध्ये सर्व कसं वागतात किंवा रिअल लाईफमध्ये पण कसं आहे, माझं कसं आहे, व्हिडिओमध्ये जे असतोय ते माझ्या रिअल रिअल लाईफमध्ये चाललेलं असतंय, जे सत्यात घडत असतोय तेच मी तुम्हाला कधी पण दाखवत असतोय. त्यामुळं मी तुम्हाला सर्व दाखवणं दाखवतच जाईल की बाबा आम्ही लेकरांना कसं सांभाळतोय, मग किंवा माझी आलेली दुसरी बायको लेकरांवरती कसा जीव लावते, काय काय करते, ते तुम्ही सगळेजण बघणारच आहेत. त्यामुळं तुम्ही काळजी करू नका. आणि मोठ्या लोकांना मी त्यामुळं घेऊन जात नाही, हे त्याच्या मागचं कारण आहे. आता त्या लोकांना खूप प्रयत्न केला बरं काय, ज्यांचा कार्यक्रम आहे त्यांनी खूप प्रयत्न केला तिला आणण्यासाठी, पर त्या लोकांनी नाही पाठवली. उगाच म्हणायला लागले आम्हाला तारखेला जायचं आहे. तारख कसली आली हो यांची? आम्ही की किंवा तिनं माझ्यावरती केस केलं नाही किंवा मी पण त्याच्यावरती तिच्यावरती अजून पण काय केलेलं नाही आहे. मग तारीख कशाची आली? त्यांनी त्या दिवशीच गेलेले ना. मग त्यांना मी म्हटलं बघा माझ्या तालुका जिल्ह्यात या, ते तेवढंच बोलणं त्यांचं, तिथं काय त्यांनी माझ्यावरती केस दाखल केलेली नाही आणखीन पण, किंवा मी पण त्यांच्यावरती कोणती केस वगैरे दाखल केलेली नाही. तर उगं खोटं त्यांना यायचं नाही म्हणून म्हणतात उगाच तारीख आहे हे आहे, आम्हाला इकडं काम आहे तिकडं काम आहे. जाऊ द्या, उगं बळजबरी करून उपयोगच नाही आहे. तर काय काय होईल ते तुम्हाला मी नक्कीच दाखवेल. लग्न झाल्याच्या नंतर देखील तुम्हाला मी सर्व काही दाखवेल आणि काय सिच्युएशन चालू आहे आमच्या घरात ते पूर्ण दाखवेल. म्हणजे आम्ही लेकरांना कसं सांभाळतोय बाबा, तिनं आलेली जी काही नवीन पोर त्यांची आई असणार आहे ती त्यांच्यावरती कसं प्रेम करते काय नाही ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघतच राहा. आणि जरासं इथं कार्यक्रम वगैरे आहे, मग ते कालवा वगैरे येतोय, त्यामुळं मी या व्हिडिओला इथंच थांबवतोय.